महापालिकेच्या दोन हजार चौदा पंधराच्या अर्थसंकल्पात विकास कामे सुचविण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांचा सहभाग करून घेण्यात येणार आहे. यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन जनवाणी संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. महापालिकेच्या अर्थसंकल्पात नागरिकांनी सुचविलेल्या विविध विकास कामांचा सहभाग असावा या उद्देशाने महापालिकेकडून अर्थसंकल्पात नागरिकांचा सहभाग ही अभिनव संकल्पना मागील सात वर्षांपासून राबविली जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शहरातील नागरिकांनाही आपल्या परिसरातील पाच लाख रुपयांपर्यंतची कामे सुचविता येणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी यात सहभागी होण्याचे आवाहन इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचा उपक्रम असणाऱ्या जनवाणी या संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. ही कामे सुचविण्यासाठी दहा सप्टेंबर ही अखेरची मुदत आहे. नागरिकांचाही सहभाग असावा या उद्देशाने पालिकेच्या वतीने दोन हजार सहा सात पासून हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या माध्यमातून शहरातील प्रत्येक प्रभागासाठी सुमारे पन्नास लाख रुपयांचा स्वतंत्र निधी ठेवला जातो. या निधीतून एक नागरिक जास्तीत जास्त पाच लाख रुपयांपर्यंतची कामे सुचवू शकतो. महापालिका हद्दीत सध्या शहात्तर प्रभाग असून त्यानुसार तब्बल अडतीस कोटी रुपयांची विकास कामे पुणेकरांना सुचविता येणार आहेत.